हम तुम्हारे साथ हैं. शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, जय भवानी, जय शिवाजी.
नितेश राणे, नितेश राणे, नितेश राणे, बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना. आधुनिक राजकारणात अरे आवाज कुणाचा? छत्रपती शिवाजी महाराज.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी. राजकीय डुक्कर नितेश राणेचा, राजकीय डुक्कर नितेश राणेचा.
मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा. नितेश राणे, नितेश राणे. उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो.
अरे आवाज कुणाचा? नितेश राणे, नारायण राणे, नित्या राणे, शिवसेना, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी. अरे आवाज कुणाचा?
आज वराह जयंती निमित्ताने आंदोलन करताय अनोख्या पद्धतीने, कशा पद्धतीने बघता?
राणे परिवार हा बाटगा परिवार आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी यांना न्याय दिला, मुख्य बन मुख्यमंत्री बनवलं, त्यांच्याच ताटामध्ये विष्ठा टाकण्याचं काम केलेलं आहे. आता भाजपमध्ये जो त्याचा नवीन बाप निर्माण झालेला देवेंद्र फडणवीस नावाचा, स्वतःच्या बापाला विसरला, शिवसेना प्रमुखांना विसरला, आता वराह जयंती करायचा घाट घातलेला आहे. हा जनतेने त्यांना कोकणाने निवडून दिले जनतेचे कामं करण्यासाठी, परंतु राणे राहू द्या, अं, ना- राणेचा वडील राहू द्या, नारायण राणे राहू द्या, यांना सवय आहे उकडण्यामध्ये लोळाचं. ज्यांची पूर्वाश्रम ज्या नारायण राणेने चेंबूरमध्ये ज्याची सुरुवात दोन नंबर धंद्यापासून सुरुवात झालेली आहे आणि ह्यांनी महाराष्ट्रातील जनतेला हिंदुत्व शिकवतात. हा नकली नेपाळी एक भगवा टावेल घालून आम्हाला हिंदुत्व शिकवण्याची गरज नाही. आम्हाला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी देव, देश, धर्माच्या रक्षणासाठी हिंदुत्व शिकवलेलं आहे. आणि या डुकराचा राणे परिवार जे हे हे डुकराचा परिवार आहे, हे डुकर त्यांनी वराह जयंती न करता स्वतःच्या घरामध्ये डुकरा पाळावा आणि डुकराची जयंती करावं.
मध्ये देवाने वराहाचा अवतार घेतला होता, परंतु हा कोकणातला वराह कायम घाणीत लोळत असतो आणि जेव्हा जेव्हा हा तोंड उघडतो तेव्हा तेव्हा घाणच येत- निघत असते आणि तो वराह जयंती साजरी करायला लागला. हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. असला मंत्री, बिनकामाचा मंत्री, फक्त देवेंद्र फडणवीस यांना खुश करण्यासाठी शिवसेनेवर गरळ ओकतो, हिंदू मुस्लिमांमध्ये भांडण लावतो आणि अशा विघातक मंत्र्याला खरं तर घरी बसवलं पाहिजे, परंतु हा वराहाची जयंती साजरी करायला आहे. आम्ही म्हणतो की हा डुक्कर आहे आणि हा डुक्कर घाणीत लोळणार आहे. त्यामुळे आज शिवसेनेनं विडंबनात्मक या ठिकाणी वराह जयंती साजरी केलेली आहे.